गुड इव्हिनिंग सर्वांचे. Shrirang Chavhan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आज रीडिंग पॅटर्नमधील तिसरा व्हिडिओ मी आपणास एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करत आहे. A B C D E F G झेडपर्यंत जी काही अक्षरं आहेत, त्या 26 अक्षरांपैकी जो जी हे अक्षर आहे, जी हा जो अल्फाबेट आहे, या जीचा सर्वसाधारणपणे ग उच्चार केला जातो. काय म्हणत आहे मी? जीचा सर्वसाधारणपणे ग असा उच्चार केला जातो. मग जीचा ग उच्चार असणारी इंग्रजी भाषेमध्ये किंवा आपल्या इंग्लिश टेक्स्टबुकमध्ये हजारो शब्द आहेत. त्यापैकी मी काही शब्द घेतलेला आहे आणि त्या सर्व शब्दांमध्ये जीचा ग कसा उच्चार होतो हे आपणास एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करत आहे. लक्षात घ्या, पहिला शब्द आहे गो, दुसरा शब्द आहे गिव, तिसरा शब्द आहे गेट, चौथा शब्द आहे ग्रीन आणि पाचवा शब्द आहे ग्रेप. आता मी जे काही 4-5 शब्द शोधलेले आहेत, मग इंग्रजीमध्ये जी उच्चारानुसार ग उच्चारासाठी हे 5च शब्द आहेत का? नाही, हजारो शब्द आहेत, लाखोच्या वर शब्द आहेत. असे अनेक शब्द आपण शोधून काढा आणि त्या शब्दांमध्ये जीचा ग उच्चार होतो हे आपण शिकून घ्या. आता बघा, दुसरा नियम असा आहे, जेव्हा जी नंतर, लक्षात घ्या बरं का, जेव्हा जी नंतर ई I Y पैकी कोणतेही अक्षर आल्यास जीचा ज असा उच्चार करावा. काय सांगितलं मी की जी नंतर ई I Y या तिघही अल्फाबेटपैकी किंवा या तिघही अक्षरांपैकी जे कोणतंही अक्षर किंवा लेटर जी नंतर येईल तर जीचा उच्चार ज असा करावा, जेणेकरून शब्द वाचत असताना आपली स्पेलिंग चुकणार नाही, आपला उच्चार चुकणार नाही आणि लिहिण्यास आपल्याला सोपं होईल. मग बघा, पहिला शब्द आहे जेम, दुसरा शब्द आहे जायंट, तिसरा शब्द आहे जिम, चौथा शब्द आहे जनरल आणि पाचवा शब्द आहे जिंजर. आता तुम्ही या पाचही शब्दांचं जर निरीक्षण केलं तर पहिल्या शब्दामध्ये G नंतर ई आलेला आहे म्हणून त्याला ज उच्चार करतात. दुसऱ्या शब्दामध्ये G नंतर आय आलेला आहे म्हणून त्याच्या देखील ज उच्चार करतात. तिसऱ्या शब्दामध्ये G नंतर वाय आलेला आहे म्हणून त्याच्या देखील ज उच्चार करतात. चौथ्या शब्दामध्ये G नंतर ई आलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी देखील G चा उच्चार ज झालेला आहे. आणि पाचव्या शब्दामध्ये G नंतर आय आलेला आहे म्हणून G चा उच्चार ज झालेला आहे. थोडक्यात एक गोष्ट लक्षात ठेवा की G नंतर जेव्हा ई, I, Y यापैकी कोणतंही अक्षर आलं तर G चा उच्चार ग न करता ज असा करावा. हा नियम लाईफ टाईम लक्षात ठेवा. आणि जर आपण आपल्या पाल्यांना शिकवत असणार, आपण एक शिक्षक म्हणून आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना शिकवत असणार, तर या गोष्टी आवर्जून त्यांना सांगा. मग आता यामध्ये देखील वरी शेवटी एक शब्द आहे, वरील शब्दांपैकी दुसरा जो शब्द आहे गिव, या गिव शब्दामध्ये G नंतर देखील आय आलेला आहे. मग याला जीव म्हणावं का? नाही. तर हा गिव शब्द आहे, हा एक अपवाद शब्द आहे, हा एक एक्सेप्शनल वर्ड आहे. मग असे जे काही अपवादात्मक शब्द असतात, एक्सेप्शनल वर्ड असतात, ते आपण लक्षात ठेवावं, जेणेकरून आपल्याला अडचण येणार नाही. पुन्हा एकदा रिव्हिजन म्हणून सांगतो. सर्वसाधारणपणे G चा उच्चार ग करतात, पण जेव्हा G नंतर ई, I, Y या तिघही अक्षरांपैकी कोणतंही अक्षर आलं तर त्याचा उच्चार ज करतात. व्हिडिओ आवडला तरच लाईक करा, तरच सबस्क्राईब करा, तरच शेअर करा. Thank you very much. धन्यवाद.